मंडळी नमस्कार. DEVDATTA MORE DM आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण सकाळीच व्हिडिओ बनवला होता की बकासूर विसापूर येथील कडेगाव विसापूर या मैदानामध्ये मित्रांनो एखादं एक बैल मैदान जे आहे त्या ठिकाणी बकासूर पळण्यासाठी गेला होता. आणि बकासूरच्या चिठ्ठ्या मित्रांनो गट क्रमांक 20 आणि गट क्रमांक 39मध्ये मित्रांनो निघाली होती. परंतु तेथील पहिरेकऱ्याच्या नावानं बकासूरचा जो पहिरा होता शिव, त्याच्या नावावरती गाडी ही मित्रांनो गट क्रमांक 6मध्ये पळालेली आहे. परंतु मित्रांनो गाडी लॉबी झाली आहे किंवा गाडीनं तास बदललेला आहे. मित्रांनो, बकासूरसोबत जो नंदी पळत होता त्याने मित्रांनो गाडी बाहेर ओढून नेली आहे. त्याच्यामुळे गाडी लॉबी होऊन गाडी गटालाच मित्रांनो बाद झालेली आहे. गट क्रमांक 6मध्ये मित्रांनो बकासूरची गाडी पळालेली आहे. हीच अपडेट आहे मित्रांनो. बकासूरची गाडी लॉबी झाल्यामुळे किंवा तास बदलल्यामुळे गाडी बाद झाली आहे मित्रांनो. P3 लाईव्हवरती याचं प्रक्षेपण मित्रांनो चालू आहे. गट क्रमांक 6 तुम्ही पाहू शकताय. गट क्रमांक 6मध्ये गट चेंज करून बकासूर पळाला होता आणि गाडी मित्रांनो लॉबी टचमुळे बाद झालेली आहे. पुढील अपडेट तुम्हाला चॅनलवरती देण्यात येईल. धन्यवाद.